ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांची एकत्रित ताकद म्हणजे गुरु दत्तात्रेय भगवान. तर बांधवांनो, आज आपण पाहणार आहोत की भगवान दत्तात्रेय यांचा जन्म झाला तरी कसा. एक रहस्यमय अशी कथा आज आपण या व्हिडिओमधून ऐकणार आहोत. भगवान दत्तात्रेयांची कथा ऐकल्यानंतर पूर्वजन्मातील पाप नष्ट होतात, एवढी या कथेची ताकद आहे. पण कथा सुरू करण्याआधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बांधवांनो, ब्रह्मपुत्र नारद एकदा स्वर्गातून नारायण नारायण म्हणत फिरत होते आणि फिरता फिरता त्यांनी पाहिलं की तिन्ही देवी महालक्ष्मी माता, सरस्वती माता आणि माता पार्वती या तिन्ही देवी विचार करत होत्या आणि एकमेकींशी बोलत होत्या. आणि त्या ठिकाणी नारद मुनी गेले आणि देवींना प्रणाम केला आणि नारद मुनी म्हणाले, मी या ठिकाणाहून जात होतो, तुमच्या शेजारून आणि तुमचं बोलणं ऐकलं आणि मी थांबलो त्या ठिकाणी की तिन्ही देवी एकत्रित आल्या तरी कशा. आणि त्या ठिकाणी तिन्ही देवी म्हणाल्या की हे नारद मुनी, आम्ही तिन्ही ज्या देवी आहोत त्या पतिव्रता आहोत. आमचं सतीत्व, आमची पतिव्रता आणि आमचं पावित्र्य अखंड या विश्वामध्ये तिन्ही लोकांमध्ये आमच्यासारखं पतिव्रता आम्हीच आहोत, दुसरं कोणीही नाही. हे नारद मुनींना या तिन्ही देवींनी सांगितलं. त्यावेळी नारद मुनींनी स्मित हास्य केलं आणि या तिन्ही देवींना सांगितलं की हे देवी, तुम्ही म्हणताय हे बरोबर आहे, तुम्ही पवित्र आहात, पतिव्रता आहात, सतीत्व आहे तुमच्याकडे, परंतु अखंड या विश्वामध्ये तुम्ही तीनच देवी अशा आहात असं नाही. या पृथ्वी तलावरती अत्री ऋषी आहेत. अत्री ऋषी महामुनी, त्यांची पत्नी माता अनुसय्या अखंड विश्वामध्ये पतिव्रता आहे, पावित्र्यही आहे त्यांच्याकडे आणि सतीत्वही आहे. त्यांच्या इतकं सतीत्व कोणाकडेही नाही आणि तुमच्याकडेही नाही. हे बोलणं ऐकल्यानंतर तिन्ही देवींना त्या ठिकाणी राग आला आणि नारद मुनी त्या ठिकाणाहून कळ लावून निघून गेले. तिन्ही देवींनी विचार केला की अखंड विश्वामध्ये पतिव्रता असलेली देवी अनुसय्या आहे तरी कोण, त्याची आपल्याला परीक्षा घेतली पाहिजे. अहंकार झाला या तिन्ही देवीला की आमच्या इतकं या अखंड विश्वामध्ये पतिव्रता कोणीही नसलं पाहिजे आणि आमच्याकडेच हे पावित्र्य आहे. या तिन्ही देवींना अहंकार झाला आणि या देवींनी विचार केला की देवी अनुसय्याची परीक्षा घ्यायचीच. त्या आपापल्या पतीकडे गेल्या आणि आपल्या पतीला हे सर्व सांगितलं की माता अनुसय्याची परीक्षा तुम्हाला घ्यावीच लागेल, कोण आहे की अनुसय्या. देवी लक्ष्मींनी विष्णुदेवांना हे सांगितलं की तुम्ही जा परीक्षा घ्यायला. देवी सरस्वतीने ब्रह्मदेवाला सांगितलं आणि हे दोन्ही देव ब्रह्मदेव आणि विष्णुदेव हे देवादेव महादेव यांच्याकडे आले आणि महादेवाला त्या ठिकाणी ब्रह्मदेवांनी सांगितलं की देवा, स्त्री हट्ट आहे, पुरावावाच लागेल. देवी सरस्वतीने मला सांगितलंय की तुम्ही जाऊन माता अनुसय्याची परीक्षा घ्या. भगवान विष्णुदेवांनी सुद्धा महादेवांना सांगितलं की देवी लक्ष्मीने सुद्धा हट्ट केला आहे की तुम्हाला परीक्षा घ्यावीच लागेल देवी अनुसय्याच्या पतिव्रतेची.
त्याचवेळी देवादेव महादेव म्हणाले, अहो ब्रह्मदेव, विष्णुदेव, तुम्हाला जसं सांगितलं तुमच्या पत्नीने, तसंच माझ्या पत्नीने देवी पार्वतीने सुद्धा मला तसेच सांगितले. तिन्ही देवांनी या ठिकाणी ठरवलं की देवी अनुसयाची परीक्षा घ्यायची. ह्या तिन्ही देवांना माहीत होतं की जे अत्री ऋषी आहेत हे महान तपश्चर्या करणारे ऋषी आहेत. देवी अनुसया ही महान पतिव्रता आहे, भक्ती करणारी स्त्री आहे. यांच्या आश्रमातून कोणीही माघारी परत जात नाही, म्हणजे मोकळ्या हाताने परत जात नाही. म्हणून या तिन्ही देवांनी, ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांनी सुंदर अशा काशीच्या ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि आश्रमाच्या दिशेने हे तिन्ही देव निघाले. या पृथ्वीतलावरती आल्यानंतर तिन्ही देवांनी विचार केला की आपल्या झोळीमध्ये घ्यायचंय काय. बांधवांनो, या तिन्ही देवांनी, ब्राह्मणरूपी देवांनी वाळलेली झाडाची पानं, दगडी आणि काचा आपल्या झोळीमध्ये घेतल्या. माता अनुसयाची परीक्षा घ्यायची होती. तिन्ही देव आश्रमाच्या समोर गेले. त्या ठिकाणी अत्री ऋषींचा शिष्य उभा होता. शिष्याने या तिन्ही ब्राह्मणांचं स्वागत केलं. विचारलं, तुम्ही कोठून आलाय? तेव्हा या ब्राह्मणांनी सांगितलं की आम्ही काशीचे ब्राह्मण आहोत, आम्ही तीर्थयात्रेला निघालो आहोत, परंतु या ठिकाणी ऋषी अत्रींची आम्हाला भेट घ्यायची, माता अनुसयाची भेट घ्यायची, म्हणून आम्ही या ठिकाणी आलोय. त्यावेळी त्या शिष्याने सांगितलं की हे ब्राह्मण देवता, आमचे गुरुदेव अत्री ऋषी तप करत आहे, समाधीस्थ आहेत, परंतु माता अनुसया आश्रमामध्ये आहेत. मी तुमची भेट घडवून देतो. हे तिन्ही देव ब्राह्मण रूपी आणि शिष्य त्या ठिकाणी माता अनुसयाकडे गेले. माता अनुसया तुळशी मातेची सेवा करत होत्या. या ब्राह्मणांना पाहिल्यानंतर माता अनुसयांनी प्रणाम केला आणि विचारलं, हे ब्राह्मण देवता, तुम्ही कुठून आला आहे? त्यावेळी त्या ब्राह्मणांनी सांगितलं की आम्ही काशीला निघालो होतो तीर्थयात्रेला, परंतु ऋषी अत्रींचा आणि माता अनुसया यांचा महिमा जो आम्ही ऐकलाय, त्यांचं दर्शन घेण्याची इच्छा झाली, म्हणून आम्ही आश्रमाकडे आलोय. त्यावेळी माता अनुसयानेच त्या ब्राह्मणांना विचारलं की हे ब्राह्मण देवता, तुमची काय सेवा करू शकतो, तुमची काय सेवा करू? अगदी प्रेमाने विचारलं. त्यावेळी या तिन्ही देवांनी सांगितलं की हे देवी, आम्हाला भूक लागलेली आहे, आम्हाला जेवण करायचं आहे. तेव्हा माता अनुसयाने अगदी प्रेमाने विचारलं की हे ब्राह्मण देवता, मी तुमच्यासाठी काय जेवण बनवू, तुम्हाला काय आवडते? ब्राह्मणांनी सांगितलं बघ की हे देवी, तुम्ही आम्हाला जेवण करा, पण आम्ही जी सामग्री आणलेली आहे तिच्यापासूनच तुम्हाला जेवण बनवावे लागेल. त्याच्यापासून जेवण जर तुम्ही नाही केलं तर आम्ही तुमच्या आश्रमातून उपाशी जाऊ आणि तुम्हाला श्राप देऊ.
त्यावेळी माता अनुसयाने सांगितलं की हे ब्राह्मण देवता, तुम्ही जी सामग्री आणली त्याच्यापासून मी तुम्हाला जेवण करेल. ती सामग्री पटकन काढा, विलंब करू नका. त्यावेळी या तिन्ही ब्राह्मणांनी आपल्या झोळीतून दगडी काढल्या, काट्या काढल्या आणि झाडांचा पाला काढला आणि देवी अनुसयाच्या समोर हे सर्व ठेवलं. परंतु अनुसया पतिव्रता, भगवंताची भक्ती करणारी, तिने सगळं घेतलं, ही सगळी सामग्री घेतली, काचा, दगड, झाडांची पानं आणि ज्या ठिकाणी जेवण करतात त्या ठिकाणी माता गेली. डोळे झाकले आणि भगवंताचे नामस्मरण करायला लागली. देवा, तूच आमची इज्जत वाचव रे बाबा. आता या ब्राह्मणांना जर मी जेवण नाही घातलं तर आमचा संकल्प मोडेल, हे ब्राह्मण देव आम्हाला श्राप देतील, तुम्हीच काहीतरी करा आता देवा. डोळे झाकले आणि भगवंताचं नामस्मरण करू लागली आणि बांधवांनो, साक्षात्कार तिथे झाला. या ज्या दगडी होत्या, काचा होत्या, झाडाची पानं होती, याचं सुंदर असं जेवण त्या ठिकाणी तयार झालं. एवढी माता अनुसयाची ताकद, एका पतिव्रतेची ताकद. माता आनंदी झाली, भगवंताचं धन्यवाद त्या ठिकाणी मानलं मातेनं. आणि माता या तिन्ही ब्राह्मणांना त्या ठिकाणी जेवणासाठी बोलवायला गेली. ब्राह्मण देवाला त्या ठिकाणी सांगितलं की जेवण तयार आहे, तुम्ही बसा. आता हे तिन्ही देव माता अनुसयाची परीक्षा घ्यायला त्या ठिकाणी आलेले होते. तर त्या ब्राह्मणांनी सांगितलं, हे माते, जेवण तर तू केलंस, पण आम्हाला जेवण वाढताना तू निर्वस्त्र ते जेवण आम्हाला वाढ, असं त्या ठिकाणी सांगितलं. आता मातेला प्रश्न पडला त्या ठिकाणी करायचं काय? त्यावेळी माता अनुसया त्यांच्या पती म्हणजेच अत्री ऋषी तप करत होते यांच्याकडे गेल्या आणि त्यांना नमस्कार केला आणि सांगितलं, हे तिन्ही ब्राह्मण देव म्हणतात की जेवण वाढा, परंतु कपडे अंगावरती नाही पाहिजेत. आता मी काय करू? तर बांधवांनो, त्या ठिकाणी ऋषी अत्री हे महान तपश्चर्या करणारे होते. त्यांनी ओळखलं होतं की हे तिन्ही देव आहेत, ब्रह्म, विष्णू आणि महेश, ज्यांनी सृष्टी निर्माण केली ते देव आहेत, म्हणजे हे आपले माता-पिता आहेत. त्यांनी आपल्या पत्नीला हे सांगितलं की हे आपले माता-पिता आहेत, तुला लाज कशाची वाटते? हे आपले आई-वडील आहेत, माता-पिता आहेत, त्यांच्यासमोर जर आपण कपडे काढलेत तर कशाची लाज? स्वतः पतीने हेच सांगितलं. अत्री ऋषींनी त्या ठिकाणी सांगितलं की तू निसंकोचपणे जा, त्यांना जेवण वाढ, परंतु तू जेवण वाढण्याच्या अगोदर मी माझ्या कमंडलमधलं जे पाणी देतोय ते पाणी तू टाक त्या ठिकाणी. तिने पतीने दिलेलं ते पाणी घेतलं आणि माता घरी गेली. तिने या ब्राह्मणांना सांगितलं, बसा लाईनशीर जेवायला. तिघही त्या ठिकाणी ब्राह्मण बसले जेवायला. जेवणाचं ताट त्या ठिकाणी आणलं गेलं आणि देवी अनुसयांनी ऋषी अत्रींनी दिलेलं जे पाणी होतं ते पाणी त्या ठिकाणी जमिनीवरती टाकलं.
आणि काय चमत्कार बांधवांनो, हे तिन्ही ब्राह्मण सुंदर असे छोटे छोटे बाळ त्या ठिकाणी तयार झाली आणि ती बाळं रडू लागली. अतिशय सुंदर आणि एकसारखी तिन्ही बाळं एकसारखी दिसत होती. आणि देवी अनुसयाने बाळाला घेतले एका एकाला आणि आपल्या पदराच्या आड त्यांना घेतलं आणि त्यांना दूध पाजलं. मातृत्व जागी झालं बांधवांनो त्या ठिकाणी. मातेने त्यांना दूध पाजून सुंदर असा झोका बांधला आणि बाळांना त्या ठिकाणी झोक्यात टाकलं आणि माता अनुसया अंगाई म्हणू लागली.
बांधवांनो, पतिव्रतेची ताकद एवढी मोठी. ज्यावेळी माता अनुसया नदीवर आंघोळ करायला जात होती आणि ज्यावेळी माता अनुसया कपडे बदलत त्यावेळी सूर्याला सुद्धा लाज वाटत असत. सूर्यसुद्धा थोडा वेळ थांबत होता. एवढी मोठी ताकद या पतिव्रतेची. तर त्या ठिकाणी तिन्ही अशी बाळ सुंदर बाळ तयार झाली. आणि इकडे स्वर्गामध्ये तिन्ही देवी माता पार्वती, माता लक्ष्मी आणि देवी सरस्वती आपल्या पतीची वाट पाहत होत्या की आपली पती जी आहेत ते पृथ्वीतलावरती गेलेत माता अनुसयाची पतिव्रतेची परीक्षा घेण्यासाठी, परंतु परत माघारी आले नाहीत. या त्यांना सगळीकडे शोधत होत्या. त्या ठिकाणी ब्रह्मपुत्र नारद आले. नारायण नारायण म्हणत आले. या तिन्ही देवींनी विचारलं की आमचे पती कुठेत? त्यावेळी नारद मुनींनी सांगितलं की तुमचे पती तर देवी अनुसयांची परीक्षा घ्यायला गेलेत, चला तिकडे आपण पाहूयात. आणि बांधवांनो, तिन्ही देवी माता अनुसयेच्या त्या आश्रमात आल्या आणि विचारलं देवी अनुसयाला की आमचे पती कुठेत? त्यावेळी माता अनुसया म्हणाली की माझ्याकडे तुमचे पती आले नाहीत, तर माझ्याकडे तीन ब्राह्मण आलते काशीवरून आणि आता हे सुंदर तीन अशी बाळ आहेत. तुमचे पती कोण असतील ते ओळखून घ्या आणि जर तुम्ही तुमच्या पती व्यतिरिक्त दुसऱ्या बाळाला जर तुम्ही हात लावला तर तुमचं पतिव्रता नष्ट होईल, असं त्यांनी देवींना सांगितले. आणि त्या ठिकाणी तिन्ही देवी घाबरल्या की आपण दुसऱ्याच बाळाला हात लावला, म्हणजेच जे आपले पती नाहीत, तर एका पुरुषाचा स्पर्श झाला म्हणून पतिव्रता नष्ट होईल. तर बघा बांधवांनो, आधी मायाशक्ती पार्वती, धनाची मालकीण माता लक्ष्मी, विद्येची मालकीण माता सरस्वती, त्या ठिकाणी पण पतिव्रतेसमोर नमत घ्यावं लागलं बघा. घ्या ओळखून म्हणले तुमच्या पतीला. देवी अनुसयांनी सांगितलं आणि तिन्ही देवींनी माफी मागितली की देवी अनुसया माफ करा आम्हाला, चुकलं आमचं, आम्हीच पतिव्रता असल्याची घमेंड आमच्या मनामध्ये तयार झाली होती, परंतु देवी तुझी भक्ती आणि पतिव्रता फार थोर आहे. अखंड या तिन्ही लोकांमध्ये तुझ्या इतकी पतिव्रता कोणीच नाही, माफ करा आम्हाला आणि आमच्या पतीला परत माघारी दे. माता अनुसयाला दया आली आणि मातेने कमंडलमधलं पाणी बाळांच्या अंगावर टाकलं आणि तिन्ही देव परत प्रगट झाले.
ब्रह्म, विष्णू आणि महेश देवांनाही नमस्कार करावा लागला माता अनुसयेला.
आणि देवीला म्हणाले, हे देवी, तू वरदान माग आम्हाला काहीतरी, आम्ही प्रसन्न आहोत तुझ्यावर. आणि माता अनुसयेला पुत्रप्राप्ती नव्हती, म्हणजे त्यांना त्या ठिकाणी बाळही नव्हते. मग माता अनुसयेने वरदान मागितलं देवांकडे की हे देवा, तुम्ही तिन्ही देव माझ्या पोटी जन्माला या. आणि भगवंतांनी त्या ठिकाणी तथास्तु असं म्हटलंय. आणि बांधवांनो, भगवान dattatraya म्हणजे भगवान विष्णूंचा अवतार माता अनुसयेच्या पोटी जन्माला आला. दुसरं बाळ म्हणजे चंद्रमा, चंद्रमा म्हणजे ब्रह्मदेवांचा अवतार. आणि तिसरं बाळ म्हणजे ऋषी दुर्वासा, भगवान शिवशंकराचा अवतार. अशा प्रकारे हे तिन्ही देव माता अनुसयेच्या पोटी जन्माला आले. आणि म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यातील जी पौर्णिमा आहे ती आपण दत्तजयंती म्हणून साजरी करतो. अशी या पतिव्रतेची ताकद की सर्व देवांना आणि काळाला सुद्धा तिच्यापुढे झुकावं लागलं. अशी भगवान दत्तात्रेयाच्या जन्माची कथा आहे. तर बांधवांनो, दत्तजयंतीच्या दिवशी भगवान दत्तात्रेयाच्या मंदिरामध्ये आपण नक्की जायला हवं, नतमस्तक व्हायला हवं. देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे, बाकी त्याला तुमचं काहीही नको, कारण सर्व त्यानेच निर्माण केलंय. तर बांधवांनो, जर कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि एक गोड कमेंट नक्की करा. जय गुरुदेव दत्त.